Good morning. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा तीनशे त्र्याण्णव दिवस आहे. तर चला, चार खजूर आणि गरम पाणी पिला आपण. तर चला ग्राउंडकडे निघू. थोडंसं आज लवकर जायचं आहे आणि लवकर वापस यायचं आहे, थोडंसं बाहेर जायचं आहे आपल्याला. तर चला आज फक्त थोडेसे जॉगिंग करून वापस येऊया फक्त. आलो आपण वाटतं कोणी दिसत नाही. ड्युटीला येणारे पण थोडंसं उशीर येते. तर चला आता आपल्याला आज बाहेर जायचं आहे थोडंसं, तर सात आठ वाजता जायचं आहे. तर आपण थोडंसं पावणे पाचलाच आलो, तर लवकर Workout करून लवकर निघू. म्हणजे आज काय जास्त Workout होणार नाही, फक्त काय वॉर्मअप करू आणि जॉगिंग करू. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला वाटलं Workout होणार नाही आपला किंवा काय हे होणार नाही, त्या दिवशी काय करायचं, शॉर्ट तरी करायचं पण Workout तरी करायचा. स्प्रिंट मारा, स्किपिंग मारा, नाहीतर सपाटे मारा. हे चार पाच गोष्टी नक्की करा, जेणेकरून काय तुमचं रुटीन बरोबर राहतो. नाही तर काय सुट्टी मारली ना तुमचं मग रुटीन बिघडून जातो. हे मेन गोष्ट आहे. त्याच्यामुळं किती टाईम कमी असून द्या, एक तर सकाळी या, नाही जमलंच नाही सकाळी पण संध्याकाळी या. पण संध्याकाळी पण नाही नसेल जमला तर तुम्ही डिप्स तरी मारा, नाही तर स्किपिंग तरी मारा. कारण की कसं आहे, एक दिवस Workout कमी जादा होऊ शकतो, पण एक दिवस ते मोमेंटम तुटलं किंवा ते एक लिंक तुटली, ते वापस बसायला अवघड असतं. त्याच्यामुळं सुट्टी पडून नाही द्यायची कधी. वॉकिंग तरी मारा, वॉकिंग तरी यायचं आणि अर्धा एक घंटा वॉकिंग तरी करायची. म्हणजे कसं आहे, एक रुटीन राहते आपली. तर चला, ओपन आहे आज, चाचाने ओपन करून ठेवलं वाटतं. चला ग्राउंडमध्ये आलो आता आपण. अकॅडमीवाले आले नाही वाटतं अजून, त्याच्यामुळे लाईट बंद आहे. आपण लवकर आलो, येईन आता एक एक करून. सव्वा पाच, सव्वा पाच नाही, सव्वा सहा, साडेसहापर्यंत येते ते. तर आपल्याला लवकर जायचं होतं म्हणून आपण लवकर आलो आज. आपण लाईट चालू करून घेऊ. आज फक्त आपण जॉगिंग करणार आहे. जॉगिंग केली ते पण एक नॉर्मल नॉर्मल जॉगिंग करणार आणि मग हे करू. एवढं सेफ झालं. पहिले इथून डायरेक्ट ओपन होतं, आता पूर्ण बॅरिकेड झालं, त्याच्यामुळे टेन्शन नाही काही यायचं बियचं. पहिले सगळं ओपनच होतं, आता सगळं पॅक झालं. आता इथून ये त्या गेट गेटपासून येण्याशिवाय ऑप्शनच नाही आता. आणि लाईट बीट पहिले लाईट सिस्टीम नव्हती आपल्याला एवढी, आता लाईट सिस्टीम झाली.
तर चला लाईट चालू करणं लागेल आपलं जाता जाता. तिकडे बघा बंद आहे लाईट सध्या, लाईट चालू नाही गेला अजून. तर आपण इथं काय करू, वॉर्मअप करू तर तोपर्यंत लाईट चालू करून घेईन ते पोरं येईन आता. तर पण तोपर्यंत आपला वॉर्मअप होतो, त्याच्यानंतर मग जॉगिंग करू आपण. आता वाळला असेल का नाही काय माहीत भाऊ पाणी, कारण की शेताचं पाणी चालूच आहे अजून. अर्धा ग्राउंड आपलं वल्ल झालं. तर बघू काय होतं काय नाही. कालवाने अर्धे राऊंड मारले होते, तसे अर्धेच राऊंड मारणं लागेल आपल्याला पण. तो आपलं आपली जागा. तर चला आता काय करू, लाईट चालू होत तर फुल बॉडी वॉर्मअप करून घेऊ तर. तर वॉर्मअप केला आपण आता. तर आता काय करू, नॉर्मल जॉगिंग करू आता आपण. वाळलं की नाही बघणं लागेल आपल्याला, कारण की त्या दिवशी आपण ड्रिल वर्कआउट केलं त्यामुळं ग्लूट्स अजून जामच आहे. कारण की कधी पण स्क्वॉट मारले ना, ड्रिल वर्कआउट केला ना पहिल्या पहिल्यांदा जास्त आपण म्हणजे पहिले लाईट लाईट करत होतो, आता थोडंसं त्या दिवशी याचा पूर्ण ड्रिल वर्कआउट केलं ते त्याच्यामुळे पूर्ण ग्लूट्स जाम झाला. तर त्याच्यामुळे जास्त पाय मागून स्ट्रेस होत नाही. तर चला तर चला आता आपण राऊंड मारू. <clears throat> वाळला असेल का नसेल काय माहीत नाही, तर कालवानी मग राऊंड मारणं लागेल आपल्याला <clears throat> half हाफमधून. काल आपण केलं स्लो फास्ट, आजचा थोडा नॉर्मल Workout होता आपला, पण आता Workout आपण पोस्टपोन केला, पुढे ढकलला, कारण की आज थोडंसं लव बाहेर जायचं आहे. <clears throat> तर चला राऊंड मारून घेऊ पहिले आपले.
तर आपली तीन किलोमीटर जॉगिंग कंप्लीट झाली आपली. एकदम स्लोमध्ये मारलं आता, तरी अजून पाणी आहेच तिथं. तर चला थोडंसं वॉकिंग करू आता आणि फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, कारण की थोडंसं लवकर जायचं आहे. त्यामुळे तीन किलोमीटर मारलं आपण. बॉडी कूल डाऊन करू आणि स्ट्रेचिंग करू आता. चला, हे पाण्यामुळे आज एक दोन दिवस लागेल अजून वाळायला त्याला. म्हणजे आता काय पायाचा जो प्रॉब्लेम आला ना आपल्याला, एक साईडला एक साईडवर जोर पडत होता, तर आता एक सोल्युशन काढलं आपण. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट सोल्युशन आहे. तर काय केलं, एक दिवस आपण एक ठरवलं, एक दिवस इकडून राऊंड मारायची, एक दिवस इकडून राऊंड मारायची, म्हणजे बॅलन्स दोन्ही पायावर सारखाच लोड पडतो. पोरं म्हणते ना एका पायावर जास्त लोड पडतो रनिंग करताना, तर ही मेन गोष्ट आहे, दोन्ही साईडनी करायचं, पॉवर दोन्ही साईडनी लागते. आणि ते जर नसलं ना तर आप स्टेप वर्कआउट करायचं, स्टेप वर्कआउटने पण सेम पॉवर लागते. लॅडर वर्कआउट करते, लॅडर वर्कआउटने पण फूट स्टेप एकदम सेम पॉवर लागते. या अशा गोष्टी आहे, ह्या करणं लागत्या तर तुमचा फूट स्टेप ओके होतो. पोर म्हणते एका पायावर लोड पडतो, ते काय करते डायरेक्ट फूट स्टेपची पण प्रत्येक बॉडीची एक एक्सरसाइज करणं लागते. तर नाही नुसतं रनिंग केल्याने परफेक्ट होत नाही, असं नसतं. अरे यार दगड फुटला आपला. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. शॉर्ट घातली होती, लोअर काढलीच नाही आपण रनिंग करताना. आता काय स्ट्रेचिंगच आहे. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता.
तर चला, आजचा Workout झाला कंप्लीट. आज भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय. थोडंसं लवकर चाललो आज.